श्री स्वामी समर्थ. चातुर्मास अत्यंत सुंदर पवित्र असा हा पर्वकाळ. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्यांमध्ये हा चातुर्मास पाळला जातो. विष्णू आराधना व आपले आराध्य देव यांच्या आराधनेचा हा सुंदर असा पर्वकाळ आहे. जितके सात्विक या काळात आपण राहू तितका आपल्यामध्ये चांगला बदल आपल्याला दिसतो. मंत्रसिद्ध करणे, मोक्षाकडे वाटचाल करणे, तसेच सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा प्राप्त करून घेणे यासाठी चातुर्मास हा पाळला जातो. यश, कीर्ती, नावलौकिक मिळवण्यासाठी चातुर्मास हा कठोर पाळला जातो. त्यागाला विशेष महत्त्व आहे. ज्याच्या जीवनामध्ये त्याग आहे तो आयुष्यात खूप पुढे जातो आणि म्हणूनच या चातुर्मासात जितका त्याग आपण ज्या ज्या वस्तूंचा करू तितकं आपण यश, कीर्ती आणि नावलौकिक प्राप्त करू. या चातुर्मासामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आपण केल्या तर फायदे होणार आहे किंवा कोणते नियम आहेत ते मी आता तुम्हाला सांगते. त्यामध्ये चार महिने आपण जे काही करणार आहोत तर ते आषाढी एकादशीपासून आपण संकल्प करायचा आणि त्या गोष्टींना सुरुवात करायची. जसं आपण रोज चार महिने सूर्योदयाच्या आधी आंघोळ करायची, उठायचे, तर आषाढी एकादशीपासून संकल्प करून आपण तो नियम सुरू करायचा आहे. तसेच देवाजवळ अखंड दिवा आपण या दिवसापासून चार महिने रोज लावला तर हाही एक चा रोज पृथ्वीचे पूजन आपण करायचे आहे. अंगणात रांगोळी काढायची आहे, तुळशीसमोर रांगोळी काढायची आहे. उंबराच्या, पिंपळाच्या झाडासमोर आपल्याला जर रांगोळी काढता आली तर चार महिने नक्की काढा. किंवा कुठल्याही मंदिरामध्ये देवालयाच्या बाहेर आपण रांगोळीचा एक नियम करून घ्या. तसेच व्यंकटेश स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त, सिद्धमंगल स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम यापैकी कुठल्याही स्तोत्राचा संकल्प करून चार महिने रोज हे पठण करायचे आहे. तसेच दुःख दूर करण्यासाठी रोज कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने या मंत्राचा जास्तीत जास्त आपण जप करायचा आहे. रोज गाईला, कुत्र्याला, कावळ्याला नैवेद्य आपण रोज द्यायचा आहे. तसेच आपण दीपदान कुठल्याही मंदिरामध्ये आपण दिवा लावायचा आहे.
गुरूंना, ब्राह्मणांना, सवाष्णीचं माता पिता पूजन हे आपण रोज करायचे आहे, रोज त्यांचा आदर करायचा आहे. तसेच कुलस्वामिनीचा जप हा नित्यनियमानं रोज जास्तीत जास्त करता आला तर नक्की करा. तसेच रोज एका कुठल्याही पोथीचा अध्याय जर आपल्याला वाचता आला तर नक्की वाचा. त्यामध्ये गुरुचरित्र असेल, नवनाथ असेल, स्वामीचरित्र असेल, जर आपल्याला वाचता आलं तर वाचा. तसेच चार महिने ज्यांना शक्य आहे ते उपवास धरतात, ज्यांना शक्य आहे ते एक वेळेला भोजन करतात, म्हणजे एक भुक्त सकाळी जेवावे, एक नक्त संध्याकाळी जेवावे. तसेच काही जण चप्पल हे चार महिने वापरत नाही. तसेच एक वाढीचे जेवण म्हणजे एकदाच वाढलेलं भोजन हे रोज घेतात. तसेच जास्तीत जास्त मौन आपण या चार महिन्यात पाळायचे आहे. तसेच जेवतानाही ज्यांना दिवसभर मौन पाळणे शक्य नसेल त्यांनी जेवताना मौन पाळायचे आहे. तसेच गणपतीला रोज दुर्वा, लाल फुले वाहणे, बेलाच्या झाडाखाली रोज दिवा लावणे, तसेच देवाला पंचामृताने रोज आंघोळ घालणे आणि त्याचबरोबर सर्व गोष्टी आपण करणार आहोत ते संकल्प करून करायचे आहे. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे कार्तिक एकादशीनंतर द्वादशीला आपण जे व्रत घेतलं आहे त्या व्रताच्या निमित्ताने अन्नदान किंवा दीपदान जो संकल्प आपण केला आहे त्या संदर्भातल्या वस्तू ब्राह्मणाला किंवा मंदिरात दान ह्या करायच्या आहे. या चार महिन्यांमध्ये देवासमोर हळदी कुंकू चे स्वस्तिक आपल्याला जर काढता आले तर नक्की काढा. तसेच या चार महिन्यांमध्ये मांसाहार करणे टाळा, मदिरापान करणे टाळा, तसेच खोटे बोलणे, परान्न घेणे, कांदा लसूण वर्ज्य, तसेच कुठल्याही म्हणजे वाईट गोष्टी ज्या की खोटं बोलणे, चोरी करणे, यात सहकार्य करणे हे आपण या चार महिन्यात कदापि करायचं नाही. निंदा करणे हे तर अजिबातच करायचं नाही. जेवढं शक्य आहे तेवढे चार महिने उपाय करा, गंगा स्नान करा. उपाय छोटे आहेत, चार महिने करा आणि अधिक फलदायी असे फळ मिळवून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre, Nashik.